नमस्कार मित्रांनो, मी Murari Deshpande आणि आपण स्क्रीनवर पाहताय ती संगमनेरची प्रवरा नदी अमृतवाहिनी. आणि आज चार ऑगस्टला या नदीला पूर आलेला आहे. भंडारदराच्या पाणलोट क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे भंडारदरा धरणातून निळवंडे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे प्रवरा दुथडीपेक्षा जास्त भरून वाहत आहे. प्रवरा नदीला आलेला हा पूर स्क्रीनवर आपल्याला दिसतोय. प्रवरेच्या काठावरच्या सर्व गावांना आणि संगमनेर पंचक्रोशीतील जी जी गावं ओल्या दंडाची म्हणजेच प्रवरा नदीच्या काठावरची गावं आहेत त्या सर्व गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रशासनाचं आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत झालेला आहे. पुरामुळे अथांग भरलेल्या या पात्राच्या बरोबर मध्यावरून आता आपण चित्रीकरण करीत आहोत आणि त्यावरून या पुराची व्याप्ती आपल्या लक्षात येईल. प्रवरेचं अथांग पात्र पूर्ण भरलेलं आहे आणि पात्राच्याही पलीकडे जाण्याच्या तयारीत प्रवरा नदी आहे. अशाच प्रकारे जर हजारो क्युसेक्सचा विसर्ग सुरू राहिला तर आज उद्या प्रवरा पात्राच्या बाहेरही हे पाणी झेप घेईल अशी परिस्थिती आहे. नाशिक पुणे नवीन बाह्यवळण राष्ट्रीय महामार्गावरून आपण हे चित्रीकरण करीत आहोत आणि या पुराचं दर्शन सर्वांना घडवत आहोत. या पुराच्या पाण्याची प्रचंड खोली आणि कल्पनेपेक्षा भयानक असा वेग, त्यामुळे या पुरामध्ये कुणीही चुकून देखील साहस अथवा दुस्साहस करू नये यासाठी प्रशासनानं सर्वतोपरी उपाययोजना केलेली आहे. अनेक ठिकाणी प्रशासनानं नदीकडे जाणाऱ्या मार्गांवर बॅरिकेडिंग केलेलं आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन या पुराच्या परिस्थितीकडे बघता संपूर्णपणे सतर्क झालेलं आहे.
नाशिक पुणे नवीन बाह्यवळण राष्ट्रीय महामार्गावरचा हा पूल आणि या पुलावरून दिसत असलेला हा पुराचा देखावा. मात्र ज्याप्रमाणे म्हणतात की दुरूनच डोंगर साजरे, त्याचप्रमाणे पुराची परिस्थिती आणि पुराची दृश्य देखील दुरूनच पाहण्यामध्ये शहाणपणा असतो. अलीकडे आपण अनेक घटना अशा वाचतो, पाहतो, ऐकतो. धरणाच्या पाण्यामध्ये कुटुंबाच्या कुटुंब वाहून गेल्याच्या दुर्दैवी घटना आपल्या वाचनात येतात. त्यामुळे पुराचे पाणी ही देखील दुरून पाहायची वस्तू आहे. त्याच्याशी कुठल्याही प्रकारे खेळ करण्याची परिस्थिती पूरजन्य परिस्थितीमध्ये नसते, याची जाणीव प्रत्येकानं ठेवली पाहिजे. हा पूर अजून किती वाढेल हे सर्वस्वी येत्या दोन चार दिवसात भंडारदरा धरणाच्या आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होणाऱ्या पावसावर अवलंबून आहे.